राज्यातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं. पंधरा जानेवारी मतदान, सोळाला निकाल. राज्य निवडणूक आयोगाने आज मुंबईसह राज्यभरातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांची घोषणा केली. त्यानुसार पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणूक होणार असून दुसऱ्या दिवशी म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मतमोजणी होणार आहे. तसेच पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. ही आचारसंहिता ही डिझास्टरसाठी आडकाठी राहणार नाही. तसेच राज्यात एकूण महानगरपालिका एकोणतीस असून त्यामध्ये एकूण जागा दोन हजार आठशे एकोणसत्तर असून त्यामध्ये महिला एक हजार चारशे बेचाळीस, जाती तीनशे एक्केचाळीस, अनुसूचित जमाती सत्याहत्तर, नागरिकांचा मागास प्रवर्ग सातशे एकोणसाठ जागेसाठी निवडणुका होणार आहेत. तसेच या निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीसची मतदार यादी वापरण्याचा निर्णय आयोगाने घेतला आहे. मतदार यादीत दुबार नावे असणाऱ्या मतदारांच्या नावापुढे डबल स्टार चिन्ह असेल. या मतदारांना कोणत्याही एका मतदान केंद्रावर मतदान करता येईल. संभाव्य दुबार मतदारांच्या घरी जाऊन पाहणी केली जाईल, असंही ते म्हणाले. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून दोनशेपेक्षा अधिकारी आहेत, तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सातशेपेक्षा जास्त अधिकारी नेमण्यात आले आहेत. एक लाख शहाण्णव हजार कर्मचारी निश्चित करण्यात आले. मतदान समाप्तीच्या अठ्ठेचाळीस तास आधी प्रचाराला निर्बंध राहतील. तसेच निवडणुकीचा कार्यक्रम पुढीलप्रमाणे राहणार असून त्यामध्ये नामनिर्देश पत्र स्वीकारणे तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबरपर्यंत, तसेच अर्जाची छाननी एकतीस डिसेंबर रोजी, त्याचबरोबर उमेदवारी माघारीची मुदत दोन जानेवारी असून चिन्ह वाटप आणि अंतिम उमेदवार यादी तीन जानेवारी रोजी करण्यात येईल. त्याचबरोबर मतदान पंधरा जानेवारी रोजी होणार असून निकाल सोळा जानेवारी होणार, असं निवडणूक आयोगामार्फत सांगण्यात आलं आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.